Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मच्छीचं सार कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर इथे मी टोपामध्ये तेल, कांदा आणि टॅमॅटो घालून घेतलेला आहे. टॅमॅटो आणि कांदा चांगला तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण इथे मालवणी पद्धतीने कांदा आणि खोबऱ्याची जी चटणी बनवली आहे ती आपण घालून घ्यायची आहे. तर ही चटणी कशी बनवली आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचे इन्ग्रेडियंट्स कोणकोणते आहेत ते दिलेले आहेत, ते तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. एकदम साधी सोपी अशी चटणी आहे. त्यानंतर इथे ना मी पापलेट चांगली घरच्या घरी कापून घेतलेली आहेत. कशा पद्धतीने कापून घेतले ते तुम्ही पाहू शकता. इथलं आता मी ही सर्व पापलेट ना याच्यामध्ये या चटणीमध्ये घालून घेणार आहे आणि चांगली अशी चटणीमध्ये ही ना पापलेटं परतून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे पाणी घालणार आहोत ते पाणी मी जे आपल्या चटणीचं भांडं असतं ना त्याला जी चटणी लागलेली असते तेच घालणार आहे.
चटणी चांगली तेलामध्ये परतून झाल्याशिवाय आणि त्याला कलर असा चांगला आल्याशिवाय त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आणि त्याला चांगली उकळी काढायला द्यायची.
जेवढी आपल्याला चटणी पाहिजे ना तेवढंच पाणी घालायचं. त्यानंतर इथे मी ह्याच्यामध्ये कोकम घातलेले आहेत पाच सहा. कोकम घातल्यामुळे आपली मच्छीची आमटी खूपच छान अशी होते. या अगोदर मी बऱ्याचशा मच्छीची रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसाल तर नक्की पहा आणि ते कसे वाटले ते कमेंट करून सांगा. तर इथे आपली ना मच्छीचं सार ना पंधरा ते वीस मिनटात छान असं तयार झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तीही कमेंट करून सांगा. त्यानंतर मी इथे ना मच्छीचं सार आपलं तयार झाल्यानंतर मी याच्यामध्ये गॅस बंद करून चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.